जय महाराष्ट्र मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. आता शेतकऱ्यांना विनातारण 2 लाख रुपयांचं कर्ज मिळणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच RBIद्वारे हा महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक बळ वाढावे यासाठी तारणमुक्त कर्जाची रक्कम ही 2 लाख रुपये करण्यात आली आहे. याची अंमलबजावणी ही नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच होणार आहे. 1 जानेवारी 2025 पासून शेतकऱ्यांना शेतकरी पीक कर्ज योजनेद्वारे कर्ज घेता येणार आहे. तर मित्रांनो, नक्की कर्ज कसं घ्यायचं त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. RBI बँकेद्वारे घेण्यात आलेल्या निर्णयानुसार आता शेतकऱ्यांना वाढीव विनातारण पीक कर्ज दिले जाणार आहे. यापूर्वी कोणतेही तारण न घेता 1.6 लाख रुपयांपर्यंत कर्ज दिले जात होते, परंतु आता या रकमेमध्ये वाढ करून विनातारण कर्ज मर्यादा ही 2 लाखांपर्यंत करण्यात आली आहे. वाढत्या खर्चाचा विचार करून RBIद्वारे हा निर्णय घेतला गेला आहे. एक लक्षात घ्या, एकदा RBIने शेतकरी पीक कर्ज संदर्भात निर्णय घेतला की त्याचे पालन देशभरातील सर्व बँकांना करावे लागतेच. किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत शेतकरी पीक कर्ज दिले जाणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला शेतीसाठी पीक कर्ज पाहिजे असेल तर तुम्हाला तुमचे किसान क्रेडिट कार्ड काढावे लागणार आहे. जर तुमच्याकडे अगोदर किसान क्रेडिट कार्ड असेल तर ही चांगलीच गोष्ट आहे आणि जर नसेल तर मात्र तुम्हाला किसान क्रेडिट कार्डसाठी ऑनलाईन अप्लाय करणे गरजेचे आहे. शेतकरी पीक कर्ज मिळवण्यासाठी तुम्हाला काही अटी आणि शर्तींचे पालन करावे लागणार आहे. त्या अटी आणि शर्तींमध्ये तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला 2 लाखांपर्यंत विनातारण कर्ज मिळेल. किसान क्रेडिट कार्ड असणे गरजेचे आहे आणि नावावर शेतजमीन असणे देखील गरजेचे आहे. फक्त एवढीच शेतकरी पीक कर्ज योजनेसाठी अटी आणि पात्रता आहेत. तर मित्रांनो, किसान क्रेडिट कार्ड लोन घेण्यासाठी अटी आणि शर्ती खूप साध्या आणि सोप्या आहेत. कोणताही शेतकरी ज्याला पीक कर्जाची गरज आहे तो या शेतकरी पीक कर्ज योजनेसाठी अर्ज करू शकतो. पीक कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही डॉक्युमेंट सादर करावे लागणार आहेत. सर्व कागदपत्रे असतील तरच लोन मंजूर होणार आहे. त्यामध्ये आहे अर्जाचा form, 2 passport size photo, Aadhaar card आणि सातबारा उतारा. तर मित्रांनो, शेतकरी पीक कर्ज योजनेसाठी शेतकऱ्यांना इंटरेस्ट रेट भरावा लागतो. KCC loan मिळवणे खूप सोपे असते, सोबतच त्यावरील व्याजदर देखील खूप कमी असते. 7% व्याजदर, 3 लाख रुपये कर्ज, व्याजदरात 3% सवलत म्हणजे 3 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जावर फक्त 4% व्याजदर. अजून काही विशेष लाभ देखील किसान क्रेडिट कार्ड लोन योजनेमध्ये दिले जातात. ते म्हणजे 2 लाख रुपयांपर्यंत विनातारण कर्ज, त्यानंतर 1 लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज. शेतकऱ्याचा अपघाती मृत्यू झाला किंवा अपंगत्व आले तर 50,000 रुपये विना संरक्षण. इतर काही अडचणी किंवा धोके झालेच तर 25,000 रुपये विना संरक्षण. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या शेतीनुसार पीक कर्ज देण्यात येते. जर शेतकऱ्याला जास्त शेतजमीन असेल तर जास्त कर्ज मिळते आणि कमी जमीन असेल तर कमी कर्ज मिळते. या योजनेसाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून अर्ज सादर करता येतो. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. त्यानंतर किसान क्रेडिट कार्ड स्कीम हे ऑप्शन निवडावे लागेल. अर्ज ओपन होईल, त्यामध्ये सर्व आवश्यक माहिती भरायची आणि त्यानंतर अर्जाखाली दिलेल्या सबमिट बटनावर क्लिक करायचं. ॲप्लिकेशन रेफरन्स नंबर हे ऑप्शन येईल. बँक तुम्हाला संपर्क करेल. त्यानंतर तुम्हाला बँकेत जाऊन आवश्यक कागदपत्रे सादर करून पीक कर्ज घ्यायचे आहे. आणि जर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुमच्या जवळपास जी बँक आहे तिथे जायचं. त्या ठिकाणी किसान क्रेडिट कार्ड कर्ज योजनेचा फॉर्म घ्यायचा. अर्जामध्ये आवश्यक ती माहिती भरून घ्यायची, सोबत आवश्यक असे सर्व कागदपत्रे जोडायची. त्यानंतर बँक अधिकाऱ्यांकडे अर्ज जमा करायचा. अर्ज मंजूर झाला की बँक तुम्हाला संपर्क करेल. मग तुमचे पीक कर्ज बँकेतून तुम्ही उचलू शकता. तर मित्रांनो, शेतकरी पीक कर्ज घेण्यासाठी तुम्हाला किसान क्रेडिट कार्ड काढणे खूपच आवश्यक आहे. किसान क्रेडिट कार्ड ऑनलाईन कसे काढायचे याची माहिती देखील आपण बघूया. त्यासाठी तुम्हाला बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर जायचे आहे. KCC साठी अर्ज करायचा आहे. आवश्यक ती माहिती फॉर्ममध्ये भरा, कागदपत्रे अपलोड करा आणि त्यानंतर अर्ज सबमिट करा. तुमचे किसान क्रेडिट कार्ड पोस्टाने घरी पाठवले जाईल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना देखील शेअर करा, जेणेकरून ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतील. आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.